संजूभाऊचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न करत असताना मला आज किसनराव बाणखेले अण्णांची आठवण निश्चितपणे झालेली आहे. काही जुन्या मंडळींनी किसनराव बाणखेले अण्णांचं माझं वैर आहे असं हेतू परस्पर बऱ्याच ठिकाणी बिंबवलेलं आहे, परंतु खऱ्या अर्थानं त्यांचा वाहन चालक म्हणून मी जवळजवळ चार वर्ष काम केलेलं आहे आणि एका निवडणुकीचा अपवाद ठरता मी अखंडपणे त्यांच्याबरोबर होतो. आणि त्यांनी एक शिकवण दिली की राजकीय आणि सामाजिक काम करत असताना कोणत्याही प्रकारचं अर्थार्जन झालं नाही पाहिजे आणि खऱ्या अर्थानं समाजसेवा झाली पाहिजे. परंतु दुर्दैवानं अण्णा गेल्यानंतर या आंबेगाव तालुक्यात पैशाचा महापूर निवडणुकांच्या काळामध्ये येतो आणि त्यामुळं खरा माणूस निवडला जाणं हे बऱ्याच वेळा टाळलं जातं आणि काम करणारा माणूस नेहमीच वंचित राहतो. आज संजूभाऊच्या रूपानं आपण सर्व मंडळी पाहत आहोत की संजूभाऊच्या ऑफिसमध्ये जर गेलं तर राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या योजनांचा अख्खा गोषवारा त्यांनी त्यांच्या कॉम्प्युटरमध्ये ठेवलेला आहे आणि चार चार कॉम्प्युटर ऑपरेटर विनामूल्य तुम्हाला तुमच्या योजनांबद्दल माहिती देतात. बरं, हे नुसती माहिती देत नाहीत, तर त्या योजनांमध्ये तुम्ही कसे पात्र ठराल, त्यासाठी तुम्हाला काय कागदपत्र लागतील, ती कागदपत्र कुठून उपलब्ध होतील आणि नाही झाली तर त्याच कार्यालयात ती कागदपत्र उपलब्ध करून तुमची सेवा करण्याचं काम अखंडपणे जवळजवळ चार पाच वर्ष झालं मी पाहतोय. हे सगळं करत असताना कोणताही पैशाचा अर्थार्जन संजू शेटने यामागं ठेवलेला नाही. बाळासाहेब बाणखेलेंनी सांगितलं त्यांच्या डेअरीचं उद्घाटन. खरं म्हटलं तर संजू शेटचा माझा परिचय शिवतीर्थ दूध काढलं त्या टायमाला झाला. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं आम्ही मंडळी सगळी शिवसेनेमध्ये काम करत असताना किसनराव अण्णा आणि कैलासवासी अविनाश रहाणे साहेबांनी ठरवलं की आपण आपल्या गावातील या उदयोन्मुख उद्योगपतीला काहीतरी बळ दिलं पाहिजे आणि खरोखर त्या टायमाला संजू शेठला बळाची गरज होती. उद्धव साहेबांना शिवतीर्थ दुधाच्या उद्घाटनाला आणून त्यांना जे बळ दिलं त्याबद्दल खऱ्या अर्थाने या दोन्ही मंडळींना त्याचं श्रेय जातं. आणि मग त्या दोघांचा आशीर्वाद आणि त्यांची सचोटी आज आकाश दूध डेअरी अतिशय नावारूपाला आलेली आहे. आणि संजू शेठचं काम त्या निमित्तानं करत असताना निश्चितपणे त्यांनी किसनराव बाणखेले अण्णांचा, अविनाश रहाणे साहेबांचा आदर्श आपल्या डोळ्यापुढे निश्चितपणे ठेवलेला आहे. तुमची सेवा करत असताना कोणताही अर्थार्जन, कोणताही लाभ त्यांच्या मनामध्ये आजपर्यंत आलेला नाही. त्यामुळं मगाशी वसंतराव म्हणाले की मंचरकरांचं दुर्भाग्य नाही, दुर्भाग्य होणार नाही. संजू भाऊ जरी नाही झाले नगराध्यक्ष पण निश्चितपणे त्यांनी दिलेला एक प्रतिनिधी आपल्या मंचरचा नगराध्यक्ष होऊ शकतो, यात तीळ मात्र शंका नाही.